कदाचित हे माझ्या नशिबात भेटावं. माझे दहा तिकीट टाका, माझे दहा बारा कुपन टाका सर. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही पहिल्यांदा ही रील बघून घ्या. तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर हवं आहे, ते पण पुण्यामध्ये.
आता तुमचं घर घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार, फक्त तीनशे रुपयाचं कुपन घेऊन.
या रीलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुम्ही तीनशे रुपयाचं कुपन घेतलं तर तुम्ही जिंकू शकता पन्नास लाखापर्यंतच घर. म्हणजे हे एक लकी ड्रॉ ठेवलेला आहे राकेश मोरे सरांनी, पुण्यामधले आहेत ते. तर ही सगळी रील्स खरी आहे खोटी आहे किंवा तीनशे रुपयाचं कुपन दिल्याच्या नंतर कोण पन्नास लाखाचं घर देतं का, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच लोकांना प्रश्न पडला होता की खरे आहेत की नाही. तर मला कमेंट्स पण यायचे आणि मला पर्सनली लोक पण फोन करून विचारायचे की पांडू दादा हे सगळं खरं आहे का. तर ती सगळी गोष्ट खरी आहे का खोटी करण्यासाठी मी डायरेक्ट पुण्यामध्ये त्यांच्या ऑफिसला गेलो, त्यांच्याशी संवाद साधला आणि डायरेक्ट कोणतं घर तुम्ही देणार आहे किंवा काय ऑफर ठेवली आहे किंवा काय लकी ड्रॉ आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत का खोट्या आहेत, तर सगळ्या गोष्टी मी शूट करून तुम्हाला दाखवतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
मी राकेश मोरे, मायरा ज्वेलर्सचा डायरेक्टर.
राकेश मोरे,
मी एक छोटासा प्रयत्न केला आहे की जस छोटंसं प्रत्येकाला स्वप्न वाट- वाटतं की आपण काहीतरी आपलं स्वतःचं घर असावं. तर माझ्या प्रयत्नाने छोटासा एक प्रयत्न असा आहे की कोणाही घर घेऊ शकतो, असं नाही की कोणी नाही घेऊ शकत. एक छोटंसं कुपनद्वारे आपण सुद्धा आपल्या घरचं स्वप्न पूर्ण करू शकतो. एवढी एक छोटीशी माझी कल्पना आहे आणि मी ती प्रख्यात मांडण्याकरता आपले Pandurang Waghmare यांची चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला लकी ड्रॉ मार्फत हे करू शकतो. आता मी चर्चा, ते माझ्या ऑफिसला आलेत आणि त्यांनाशी मी बोलून, महत्वाचं म्हणजे माझ्या मिसेस त्यांच्या खूप खूप म्हणजे खूप मोठा फॅन आहेत.
बरोबर.
तर त्यांनी मला सांगितलं की आपण यांची चर्चा करून यांना सांगूया की आपण असं एक प्रमोशन करूया.
तर चला मित्रांनो, आपण जाऊया रॉ हाऊस बघायला. कुठं साईट आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला. चप्पल काढ.
खरंच काय नाही
नाही. अरे बापरे, मोठे की.
तो वरती दोन बेडरूम आहे, खाली दोन बेडरूम आहे.
होयच्या गावात. मित्रांनो बघा, हॉल बघा किती मोठा आहे. मला वाटलं आता गिफ्ट ठेवायचं म्हणल्यावर स्वतः जाऊन बघितलं पाहिजे. काय काय वेळेस होतं असं माहित नसतं कसलं रो हाऊस आहे. एवढं एवढं मुंबई पुण्यासारखं म्हणजे जे काय असतं ना बारीक बारीक, पण तसलं नाहीये, मोठं आहे.
हो हो, तसं नाही.
हा बघा हॉल, तुम्ही किती बाय कितीचा आहे?
हॉल आहे चौदा बाय दहाचा हॉल आहे.
चौदा बाय दहाचा हॉल आहे.
इथे एक चिल्ड्रन बेडरूम दिला आपण, जे बघायला बघू शकता.
चिल्ड्रन, वाव, चिल्ड्रन बेडरूम पण आहे.
इथे ड्राय बाल्कनी काय,
आणि पाठीमागे
एक ड्राय बाल्कनी दिली आहे.
आपलं जस्ट धुणं भांडी करायला किंवा वाळायला कशाला पण यूज करू शकता.
हम्म.
तर आता खालचा भाग बघितला, आपल्याला बघायचा आहे किचन किती मस्त आहे. बेटा हे लाव रे, हे लाव.
किचन आहे, कॉमन बाथरूम आहे.
त्याच्यानंतर किचन सुद्धा किचन सुद्धा खूप मोठं किचन आहे. बघा तुम्ही किचन, बिल्ड क्वालिटी सगळं एकदम टकाटक आहे. बेसिन आहे आणि आता राहायला आलं तर रेडी पोझिशन, रेडी सगळं पाणी, लाईट, बोर्ड सगळ्या गोष्टी आहेत.
रेडी रेडी, उद्या तुम्ही राहू शकता.
इथे दाखव कंपाऊंडमध्ये कॉमन बाथरूम पण दाखव.
खाली कॉमन बाथरूम आहे.
हे बघ, हे दाखव दाखव दाखव, सगळं व्यवस्थित दाखव, म्हणजे लोकांना काय त्या गोष्टी वाटायला नको. चला आता आपण जाऊया वरती. आणि इकडे इकडे
हा एक गेस्ट बेडरूम आहे.
हा एक बेडरूम का?
हा एक बेडरूम, गेस्ट बेडरूम आहे.
हा गेस्ट बेडरूम आहे. म्हणजे खाली totally one B H K, one B H K पेक्षा
थ्री बी एच के, अडीच बी एच के.
जास्त, हा जास्त, कारण ते पण आहे, पाठीमाग पण आहे.
हा जास्त आहे. हा.
चला आता वरती जाऊया. हे थोडंसं असं दाखव शंभू, लाईट्स वगैरे. ओके, या माझ्या पाठीमागे या.
ये बेडरूम.
इथं थोडस स्टोअर करू शकतो सामान आपण सीडीच्या खाली. त्याच्यानंतर आपल्याला जायचंय वरती. वाव
एक बेडरूम, मास्टर बेडरूम आहे.
वाव, इथं एक बेड आहे. ह्या बेडला सुद्धा टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. मी बघितलं नव्हतं तरी सुद्धा म्हटलं आहे.
आहे, आहे, आहे.
आणि हा कमोड आहे, इंग्लिश म्हणतो आपण, इंडियन पण आहे, इंग्लिश पण आहे. आणि आता आपण इथून खिडकीचा एक व्ह्यू बघू. खिडकीचा व्ह्यू थोडस टेरेस आहे समोर, आपल्याला फ्रंटला बघायला भेटतंय.
इथे बेडरूम आहे, इथे बेडरूम आहे.
इथे एक बेडरूम आहे आणि ह्या सुद्धा बेडरूमला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. कदाचित हे माझ्या नशिबात भेटावं. माझे दहा तिकीट टाका, माझे दहा बारा कुपन टाका सर.
नाही, नाही.
हा दहा टाका माझे तर. मी मी अख्ख्या पाहुण्या रावळ्याला सांगतो.
हे एवढं मोठं टेरेस, ह्याच्यावरती एक टेरेस आहे.
हा आता हे एक टेरेस आहे बरं का. आता हे टेरेसचं ओपन स्पेस दाखवा किती आहे, त्या कोपऱ्यातून दाखवा असा.
आणि चोवीस फूट बाय आठ आठ फूटचा टेरेस आहे पूर्ण पूर्ण.
आठ चोवीसचा आहे, आठ आठ बाय चोवीसचा आहे. आणि बाकीचं बाजूबाजूचं पण लोकेशन, ऑल रो हाऊसेस तुम्हाला बघायला भेटतील या ठिकाणी. तिकडे ते छोटेच मला वाटतं,
ते
वन बी H K.
ते वन बी एच के, three B H K.
वन बी एच के, हे to three B H K.
आपण वरचा एक टेरेस बाग बघू मित्रांनो. या
वरती पण एक मोठं टेरेस आहे.
या या या. वाव, ए पोरांनो पडचाल.
नंदिनी, बोलून असतं का आपलं एक घेतो ना.
चला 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 या वरती. आणि वरचा पण तुम्ही ओपन टेरेस बघू शकता या ठिकाणी. ओके,
मॅडम, एक तुम्हाला दोन मिनिटं फोन करू.
ओके. आणि वरतून बघा तुम्हाला मित्रांनो, हा चारी बाजूला डोंगर डोंगर डोंगर, बिल्डिंग्स बिल्डिंग बिल्डिंग्स.
दोन मिनिटं फोन करू, व्हिडिओ बनवतोय, दोन मिनिटं कॉल करतो.
आणि हा कोल्हेवाडी भाग आहे ना सर?
कोल्हेवाडी, शेगर रोड, कोल्हे.
कोल्हेवाडी, सिंहगड रोड, कोल्हेवाडी. तर हा समोरचा भाग बघा. आता माझ्या काही जास्त परिचय परिचयाचा नाही, कारण पुण्यामध्ये जे कोणी पण असेल त्यांना हा भाग परिचयाचा असेल. समोरच्या तीन बिल्डिंग्स दाखव झूम करून. ह्या ह्या तीन बिल्डिंग्स मोठ्या.
हा, माझं स्वतःच सांगा.
हा, आणि त्याचबरोबर ह्या माहिराज डेव्हलपर्सचे ओनर आपल्या बरोबर राकेश सर आहेत.
माझं
त्यांचा स्वतःचा या ठिकाणी बंगला. अरे बापरे, हे सगळं तुमचंच आहे का?
हा, माझं जाका.
काय म्हणायचं मित्रांनो तुम्हाला? पूजा ये ग वरती जरा.
नाही, आज जाऊ ना, पण सगळं तुम्हाला दाखवतो ना.
अं, नाही, इथं हे बनवू की आपण व्हिडिओ.
हां हां हां
नाही, थोडी माहिती सांगू ना मित्रांनो.
हो हो
विषय काय तुम्हाला सांगतो आता. आता हा जो आपण रो हाऊस बघितलेला आहे, तर हा रो हाऊस सरांनी ठेवलेला आहे एक लकी ड्रॉ कुपनचा उपक्रम भाग म्हणू शकतो आपण त्याला. तर त्या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही. आता स्क्रीनवरती ऑल डिटेल दिसेल तुम्हाला, नंबर, कॉन्टॅक्ट, बाकीचं काय, ह्याचा ॲड्रेस, सगळ्या गोष्टी दिसतील. त्याच्यावरती ह्यांना फोन करायचा. फक्त तीनशे रुपयाचं कुपन फाडायचं तुम्हाला आणि तीनशे रुपयाच्या कुपनामध्ये तुम्ही हे पन्नास लाखापर्यंतचं रो हाऊस जिंकू शकता आणि तुमचं तीनशे रुपये कुठंच वायाला जाणार नाही. हे तीस डिसेंबरला हा कार्यक्रम होणार आहे. तर तीस डिसेंबरला तुम्ही सर्वांनी या ठिकाणी, आता ते लोकेशन फायनल नाही केलं की कुठं कार्यक्रम घ्यायचा, पण इथेच असेल ह्या एवढ्या आसपास.
धायरीतच आहे, जी एस के रोड, सावित्री मंगल कार्यालयामध्ये.
हा, हो, तुम्ही फायनल पण केलं लोकेशन.
मी फक्त गर्दी जेवढं येणार आहे त्या हिशोबाने ते पुढचं ऑप्शनल ठेवलंय.
अच्छा अच्छा. पण दाहिरीमध्ये हा कार्यक्रम असेल तीस तारखेला.
हां, धायरीतच आहे.
तर तुम्ही जर आता हे कुपन फाडलं तर तीस तारखेला तुमच्या नशिबात असेल तर तुम्हाला जरी नाही लागलं तर परत दहा अकरा बक्षीस आहे बाकीचे, T V, fridge, cooler, washing machine वगैरे ह्या गोष्टी आहेत. त्यात पण नाही लागलं तर तुम्हाला भेटणार आहे मुलचंद मिलची एक साडी. किती पण कुपन असू द्या, मग सगळ्यांना एक एक साडी.
किती प्रत्येक कुपन साडी आहे.
त्यामुळे तुमचं तीनशे रुपये कुठेच वाया जाणार नाही. आणि सर माझे खोटं वाटेल आत्ताच लिहून घ्या, आताच दहा माझ्या नावाची लगेच मला दहा कुपनं जाताना देऊन टाका.
<laughs> नक्की नक्की नक्की.
चला आपण एकदा अजून एकदा एरिया बघू, नंतर आपण सरांचं घर सुद्धा बघूया. ओके, व्हिडिओ तर बघितला, तर आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला तुमचा लक आजमावायचा आहे की नाही. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती घरी बसल्या बसल्या तुम्ही व्हॉट्सअप सुद्धा करू शकता किंवा त्यांना फोन करून सुद्धा तुमचं कुपन बुक करू शकता.